सुरेशजी पाटील आणि त्याचबरोबर अविनाशजी पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या भव्य दिव्य अशा एस डी पी ट्रॉफीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या उमाताई ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी या स्पर्धा या चॅम्पियन्स ट्रॉफी ही आयोजित केली आहे, त्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या पद्माताई, अंकितजी साखरे, सुरेशजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय ग्रामपंचायतीचे उपस्थित असणारे आजी माजी सदस्य, इथे उपस्थित असणारे सुरेशजी आणि अविनाशजींसोबत गेल्या अनेक दिवसांपासून या सामन्यांची, या ट्रॉफीची तयारी करत असणारे सर्व सन्मान्य सहकारी, तालुक्याचे या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, महिलांचे सर्व उपस्थित असणारे पदाधिकारी, आलेले सगळे खेळाडू, पंच, जमलेले सर्वच क्रीडाप्रेमी बंधू भगिनी आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे कॉमेंटेटर्स, मी सुरेशजी आपले, अविनाशजी आपले दोघांचेही मनापासूनचे अभिनंदन करते की उत्कृष्ट असं आपण या ठिकाणी आयोजन केलं आणि पद्माताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याचं औचित्य साधून हे जे सामने आपण आयोजित केले त्याच्यामध्ये जवळपास चाळीस टीम्स आज सहभागी झालेल्या आहेत. आणि मला विशेष अभिनंदन यासाठी करायचंय की या सर्व खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ, कारण टुर्नामेंट बऱ्याच होतात पण त्या ज्या टुर्नामेंट असतात ते दिवसा आयोजित केले जात असतात बहुतांशी वेळेला, आणि काही वेळेला या तुमच्या कर्जत खालापूर या उरणपट्ट्यामध्ये वगैरे रात्रीचे सामने पण असतात, पण बहुतांशी वेळेला दिवसाच्या सामन्यांमध्ये खेळण्याची खेळाडूंना त्या निमित्ताने एक सवय असते किंवा नाईट मॅचेसचं इतकं बजेट काही या खेळाडूंचं सुद्धा अनेक वेळेला नसतं, पण अशा वेळेला आपण या वाढदिवसाचं औचित्य साधून हे सामने आयोजित केलेत आणि चाळीस टीम्स सर्व लोकल खेळाडू आहेत आणि त्यांना त्या निमित्ताने आज ही संधी मिळत आहे. मी खऱ्या अर्थानं आपले मनापासून जे अभिनंदन करते आलेले सहभागी झालेल्या ज्या सगळ्या टीम्स आहेत, कारण चार दिवसीय हे सामने आहेत, तेरा, चौदा, पंधरा आणि उद्याचा म्हणजे वाढदिवसाच्या दिवशीचा उद्याचा अं, चौ-, सोळा, सोळा तारखेचा हा स्पर्धांचा शेवटचा दिवस. त्याच्यामुळे इतक्या टीम्सनी सहभाग घेतला नसता तर आपण, अं, इतके यशस्वीरित्या खऱ्या अर्थानं कितीही जरी आयोजन केलं तरी त्याला यश मिळू शकलं नसतं. पण आज या टीम सहभागी झाल्या, सर्व खेळाडू त्या निमित्ताने याच्यामध्ये आवर्जून आलेले आहेत, त्यामुळे मी सगळ्यांच्याच मनापासून अभिनंदन करीन. सहभागी झालेल्या सगळ्या टीम्सलाही शुभेच्छा देईन, पंचांनाही शुभेच्छा देईन. विशेष कॉमेंटेटर्स या ठिकाणी आहेत, तुमचेही दोघांचे या निमित्ताने मी आभार मानते, कारण मगासपासून आल्यापासून एका बाजूला सामन्याची माहिती आपण देत आहात, पण दुसऱ्या बाजूला जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांच्या सुद्धा त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काय षटकार किंवा चौकार मारलेले आहेत याची सुद्धा आपण आपल्या कॉमेंट्रीच्या माध्यमातून आपण माहिती देत आहात. त्यामुळे नक्कीच मी आपले सुद्धा या निमित्ताने आभार मानीन. आयोजक म्हणून सुरेशजी आपण असाल, अविनाशजी आपण असाल, आपले सगळे सहकारी असतील, जे आपण नेटकं आयोजन केलंय, कारण क्रिकेटचे सामने आयोजित करणं हे फारसं काही सोपं नसतं, कारण प्रत्येक टीमचे काही खेळाडू असतात आणि त्या टीम्सच्या खेळाडूंना बघण्यासाठी खेळताना सुद्धा इथं प्रेक्षक मोठ्या पद्धतीने येत असतात आणि आयोजकांवर अधिकाधिक त्या निमित्ताने जबाबदारी असते, पंचांवर जबाबदारी असते आणि ती आपण चोख पद्धतीनं पार पाडली आणि त्यांना एक आकर्षित आपण करणारे बक्षिसं पण त्या निमित्ताने ठेवली आणि एक त्यांना एक प्लॅटफॉर्म त्या निमित्ताने आपण उपलब्ध करून दिला. माझी तर या निमित्ताने इतकी सदिच्छा आहे की जे आपले सगळे लोकल खेळाडू आहेत यांना काही वेळेला मुंबईच्या टीम सोबत खेळण्याची सुद्धा संधी मिळत असते, पण आपल्या रायगड जिल्ह्यातले किमान दोन ते तीन खेळाडू तरी आम्हाला रणजी ट्रॉफीमध्ये खेळताना पाहायला मिळावे आणि मग कालांतराने आपल्या स्टेटच्या आणि नॅशनल टीममध्ये सुद्धा पाहायला मिळावे, अशीच मी आपल्या सर्वांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करते. पद्माताई, आपल्यालाही आपल्या वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना आज उमाताई असतील, तुम्ही असाल, मी असेल, आपण सगळ्यांनी आपला राजकीय प्रवास हा जिल्हा परिषदेपासून सुरू केला आणि मी जिल्हा परिषदमध्ये ज्या वेळेला अध्यक्ष झाली उमाताई, त्यावेळेला आपण दुसऱ्यांदा जिल्हा परिषदच्या सदस्य झाल्या होत्या. त्यामुळे पद्माताई आपण असाल, मी असेल, सुधाभाऊ असतील, आपण सगळ्यांनीच एकत्रितपणाने काम केलं आणि आज काम करत असताना सुद्धा जरीही मंत्रिपदावर मी विराजमान असली तरी जिल्हा परिषदेची सदस्य मी आपली आहे असं समजून एक सहकारी म्हणून पुढच्या कालावधीमध्ये आपण काम करत राहूयात अशीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करते. आपल्याला शुभेच्छा देते. सर्वांनाच मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद.